श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे gurupushyamrutyog. या योगाच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. वर्षातील शेवटचा gurupushyamrutyog उद्या आहे. विद्वानांच्या मते हे नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. या नक्षत्राचे शुभ चिन्ह गायीचे स्तन आहे. त्यांच्या मतानुसार गायीचे दूध संपूर्ण जगासाठी अमृततुल्य मानले आहे. त्याचप्रमाणे pushyanakshtra गायीच्या स्तनातून निघालेल्या ताज्या दुधासारखेच आहे. पौष्टिक, लाभकारी आणि शरीराला तसेच मनाला शांत करणारे. गुरुवारी pushyanakshtra आलं की त्या दिवशी gurupushyamrutyog तयार होतो. हा सर्व कार्य शुभ समजला जातो. या योगावर सुवर्ण खरेदी केले असता त्याची वृद्धी होते असा समज आहे. मात्र हा योग शुभ असला तरी या दिवशी विवाह करत नाही, कारण pushyanakshtra विवाहास वर्ज्य मानले आहे. एक सामान्य माणूस या शुभ मुहूर्ताची निवड करून या दिवसाचा लाभ घेऊ शकतो. अशुभतापासून वाचण्यासाठी gurupushyamrutyog श्रेष्ठ आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकटे येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला फळ पाहिजे तसे मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. या शुभ मुहूर्ताचा अधिक लाभ व्हावा म्हणून देवी लक्ष्मी, श्री विष्णू आणि गणपती शंकराची पूजा करावी. या दिवशी आपण लक्ष्मीची सेवा केल्यामुळे आपल्याला धनप्राप्तीचा आशीर्वाद हा मिळत असतो. तर शंकर हे संकटमोचक तर गणपती बुद्धिदाता मानला जातो. लक्ष्मी प्राप्ती झाल्यावर तिचा योग्य तऱ्हेने विनियोग आणि संरक्षण करणेही तितकेच महत्त्वाचे आहे. म्हणून या देवतांचे पूजन करणे लाभदायक आणि भाग्यकारक मानले गेले आहे. तसेच श्रीसुक्तम, पुरुषसुक्ताचे पठण करून पंचोपचार पूजा करावी. कलश स्थापना केल्यास घरात धनधान्य वृद्धी व लक्ष्मी प्राप्ती होते अशी देखील मान्यता आहे. आता या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जे काही उपाय करतो, जी काही सेवा करत असतो ती सेवा खूप म्हणजे खूप लाभदायी ही मानली जाते. आता या दिवशी तुम्ही कवड्यांचं तोरण देखील तुमच्या मुख्य दरवाजावरती लावू शकता. माता लक्ष्मीला कवडी ही अत्यंत प्रिय आहे. जेव्हा समुद्र मंथन झालं तेव्हा माता लक्ष्मीसोबत कवडी देखील बाहेर आली होती. त्यामुळे कवडीला माता लक्ष्मी स्वरूप समजलं जातं. जिथे कवडी असते तिथे माता लक्ष्मीचा वास असतो. अगदी या दिवशी तुम्हाला सोने चांदी खरेदी करणे शक्य नसेल तर तुम्ही अशी कवडी खरेदी करू शकता किंवा कवडीचं तोरण जर खरेदी केलं तर हे तोरण आपण जर आपल्या मुख्य दरवाजावरती लावलं तर बाहेरून येणारी कोणतीही व्यक्ती आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाच घेऊन येते. आता प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं. मग त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा देखील आपल्यावरती प्रभाव करत असते आणि आपली घराची, मुलांची, पतीची प्रगती कुठेतरी खुंटत असते. पण जर अशा प्रकारचं तोरण जर आपल्या मुख्य दरवाजावरती असलं तर आपल्या घरामध्ये नजरबाधा होत नाही, इडापिडा मागे लागत नाही. तसेच आपली जी काही आर्थिक टंचाई चालू आहे ती देखील हळूहळू दूर व्हायला सुरुवात होत असते. आता ज्यांच्या दरवाजावरती असं कवड्यांचं तोरण असेल तर त्यांनी त्या दिवशी ते कवड्यांचं तोरण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, तसेच स्वच्छ पुसायचं आहे. त्यानंतर मुख्य दरवाजावरती आपण हे तोरण लावावं. या तोरणाला आपण हळदी कुंकू लावायचं आहे, कारण कवडी म्हणजे साक्षात माता लक्ष्मी स्वरूप आहे. तुम्हाला असं तोरण खरेदी करणे शक्य नसेल तर माता लक्ष्मीला प्रिय असलेली कवडी देखील तुम्ही खरेदी करू शकता. ती आपण आणल्यानंतर प्रथम देवघरामध्ये ठेवायची आहे, माता लक्ष्मीजवळ ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे आणि नंतर आपण ही कवडी आपण जिथे पैसा ठेवतो, जिथे धन ठेवतो तिथे ठेवू शकता किंवा पॉकेटमध्ये ठेवली तरी पण चालेल. यामुळे आपल्याला पैशाच्या ज्या काही समस्या आहे त्या समस्या देखील दूर होत असतात. आता या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय अगदी आपण सकाळीच करायचा आहे किंवा जर सकाळी तुम्हाला वेळ मिळाला नाही तर तुम्ही सायंकाळी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. आपण प्रथम माता लक्ष्मीची जी काही आपण पूजा मांडत असतो ती पूजा मांडून घ्यायची आहे किंवा तुम्ही जर पूजा मांडत नसाल तर अगदी प्रत्येकाच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो असतो किंवा मूर्ती ही असतेच, तिथे जरी तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. आपल्याला प्रथम एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकावं आणि त्याने प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकवरती आपण थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कार्य ही होत असतात. तसेच आपण या दिवशी मुख्य दरवाजावरती देखील स्वस्तिक काढायचं आहे. आपल्या किचनमध्ये देखील आपण स्वस्तिक काढावं. मग आपल्या गॅसची आपण पूजा करायची आहे. किचनची जी भिंत आहे त्या भिंतीवरती देखील आपण स्वस्तिक काढायचं आहे. किचनच्या भिंतीवरती जेव्हा आपण स्वस्तिक काढत असतो तर ते स्वस्तिक काढताना आपण हळद घ्यायची आहे, त्यामध्ये गोमूत्र टाकायचं आहे आणि हळदीने स्वस्तिक आपण किचनच्या भिंतीवरती काढायचं आहे. तसेच गॅस शेगडीवरती आपण कुंकवाने स्वस्तिक काढावं. आपण जर असं स्वस्तिक काढलं आणि गॅसची पूजा केली तर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही असे म्हणतात. आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी देखील राहते. तसेच या दिवशी गुरुवार देखील आहे. आता आपल्याला या दिवशी एक दिवा अगोदर आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. आपण स्वस्तिक काढायचं आहे, त्यावरती अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल, पण शक्यतो इच्छापूर्तीसाठी कणकेचा दिवा खूप प्रभावी मानला जातो, त्यामुळे कणकेचा दिवा घ्यावा. आता या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध तूप टाकायचं आहे. तसेच आपल्याला एक लवंग घ्यायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे, असं लवंग त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. तसेच एक हिरवी वेलची देखील त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. असा दिवा लक्ष्मी प्राप्तीसाठी लावला जातो. हा दिवा प्रज्वलित करत असताना देखील आपल्या मनामध्ये सकारात्मकता पाहिजे की माझ्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येणार आहे, माझ्या घरामध्ये सर्व काही व्यवस्थित होणार आहे, माझी जी काही आर्थिक टंचाई चालू आहे ती दूर होणार आहे. तसेच माझ्या मुलांवरती कोणतंही संकट, विघ्न माता लक्ष्मी येऊ देणार नाही असे आपण म्हणावे. यामुळे आपल्या सकारात्मकतेमुळेच आपल्या मुलांची, पतीची, घराची प्रगती होत असते. तसेच माता लक्ष्मीचा देखील आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. वास्तू ही तथास्तु म्हणत असते. त्यामुळे नेहमी आपण आपल्या घरामध्ये सकारात्मकच बोलायचं आहे. आता आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्ही माता लक्ष्मीला अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करणे जर शक्य नसेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आता यानंतर आपल्याला एक कागद घ्यायचा आहे. आता या कागदामध्ये आपल्याला थोडंसं कुंकू टाकायचं आहे. त्यानंतर थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्यावरती आपल्याला पाच अखंड अक्षदा टाकायच्या आहे. आता हा कागद आपण अगोदर माता लक्ष्मीजवळ ठेवायचा आहे. त्यानंतर आपण माता लक्ष्मीच्या एका मंत्राचा जप करायचा आहे. जेव्हा आपण कवडीचे पूजन करत असतो तेव्हा देखील याच मंत्राचा जप करावा. ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिनी धनधान्य समृद्धिम देही देही नमः. हा मंत्र आपण एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून दिलं तरी पण चालेल. मग आपण श्रवण देखील करू शकता. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर तो कागद आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांचा आजार पण चालू आहे, संतानप्राप्ती होत नाही, विवाह जुळून येत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने तुम्ही माता लक्ष्मीला सांगायचं आहे. त्यानंतर आता हा जो काही कागद आहे त्यामध्ये आपण हळद, कुंकू आणि अक्षदा ठेवले आहे, याची आपल्याला घडी करायची आहे आणि आपण आपली इच्छा बोलत बोलत हा कागद आपल्याला माता लक्ष्मीच्या फोटोखाली किंवा मूर्तीखाली ठेवायचा आहे. आता फोटोखाली किंवा मूर्तीखाली ठेवत असतो तेव्हा देखील आपण परत आपली इच्छा, मनोकामना माता लक्ष्मीला सांगायची आहे. त्यानंतर हा कागद आपण माता लक्ष्मीजवळच राहून द्यायचा आहे. जेव्हा पण तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा हा कागद तिथून उचलायचा आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे. किंवा अगदी तुम्ही पुढच्या gurupushyamrutla देखील असा उपाय करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.